हॅलो नमस्कार, Revathi recipe तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी इथे जीरा राईस आणि डाळ तडका बनवणार आहे. अगदी झटपट होतो आपला जीरा राईस, कुकरमध्ये बनवणार आहे. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत दोन, आपल्या जेवणाचा जो डब्बा असतो त्या मापाने मी तांदूळ घेतले दोन डब्बे. स्वच्छ धुवून आपण अर्धा ते पाऊण तास तांदूळ आपण भिजवून घेऊयात. इथे तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेऊयात. डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली. त्याच्यामध्ये आपण एक टोमॅटो टाकूयात बारीक चिरून. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एका मिरचीचे दोन तुकडे करायचे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि हळद टाकायची आणि आपण डाळ शिजू शिजवून घेणार आहे. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि जीरा राईस मी कुकरमध्ये बनवणार आहे. अजिबात चिकट होत नाही, एकदम मऊ मऊ मोकळा सुटसुटीत असा आपला राईस होतो. दोन पळी तेल टाकलेलं आहे. जिरं टाकायचं एक चमच. छान असं जिरं भाजू द्यायचं, जास्त करपवायचं नाही, नाहीतर आपला राईस कडू हो कडू लागेल. आणि इथे मी जो डब्बा घेतलेला आहे, दोन डब्बे तांदूळ घेतलेले आहेत, तर मी चार डब्बे पाणी टाकणार आहे आणि हे माप एकदम परफेक्ट आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान असं पाणी उकळू द्यायचं. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये जो तांदूळ आपण घेतलेला आहे भिजवून तो व्यवस्थित चाळणीमध्ये नितळून घेऊयात. तांदूळ टाकूयात, व्यवस्थित हलवून घेऊयात आणि कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या. कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात. इथे मी डाळ ही आपली शिजत चाललेली आहे, हे बघा कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करूयात. कुकर थंड झालेला आहे. आपण बघूयात आता आपला राईस तयार आहे. बघू शकता तुम्ही, आपण कुकरमध्ये बनवले त्याच्यामुळे जिरं जरा एका साईडला होऊ शक जातं, पण काही हरकत नाही. मिक्स करून घ्यायचं आणि एकदम मोकळा लुसलुशीत असा आपला भात झालेला आहे. इथे डाळ बनवायसाठी मी कांदा घेतला एक बारीक चिरून, लसूण घेतलाय ठेचून, आलं खिसून घेतलंय, कढीपत्ता, हिंग आणि कोथिंबीर घेतलेली आहे. टोप घेतलेला आहे. टोपामध्ये दोन पळी तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरं टाकूयात, मोहरी टाकायची, हिंग टाकूयात, ठेचून घेतलेला लसूण टाकायचा, खिसून घेतलेलं आलं, कढीपत्ता दोन मिनटं छान असं भाजून घेऊयात. दोन मिनटं झाले की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा आणि कांदाही आपण भाजून घेऊयात.
आणि अगदी सोपी पद्धत दाखवलेली आहे. खूप छान अशी आपली डाळ होते. हळद टाकायची, थोडीशीच टाकायची हळद, कारण आपण डाळ शिजतानाही हळद टाकलेली आहे. थोडीशी हळद टाकूयात आणि आपण डाळ शिजवून घेतलेली टाकूयात. आणि तुम्हाला पाणी टाकायचं असेल अजून जास्त तर तुम्ही गरम पाणी गरम पाण्याचा वापर करायचा, थंड पाणी नाही टाकायचं. बघू शकता आपली डाळ तुम्हाला किती पातळ हवी, शक्यतो अशीच डाळ आपण बनवायची, ह्या पद्धतीने एवढीच पातळ ठेवायची, जास्त पातळही नाही ठेवायची. कढीपत्ता टाकूयात, चवीनुसार मीठ टाकलं आणि छान अशी एक उकळी येऊ द्यायची. आणि आपली तडका डाळ अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवलेली आहे. खूप छान अशी आपली डाळ तयार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि भात तुम्ही बघू शकता एकदम मऊ असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.